मालिकेमध्ये तर आम्ही सर्वांनी तुम्हाला पाहिलंच आहे, पण मालिकेच्या आधी कधी भेट झाली होती का आणि एकमेकींचं इम्प्रेशन काय होतं सिरियलच्या आधी?
नाही, मला माहीत होतं नम्रता किंवा तिची छत्रीवाली सिरियल मी बघितली पण होती थोडीफार. पण आम्ही भेटलो हे ह्याच सिरियलच्या निमित्ताने, ठिपक्यांची रांगोळी.
हं.
आणि त्याच्यातही म्हणजे तो असं म्हणजे मी जनरली अशी इवन नमा पण ते एक सिमिलॅरिटी आहे जरा की इन्स्टंट कनेक्ट फार कमी वेळा होतो. सो तेही हा कनेक्ट होण्यासाठी, हे कनेक्शन होण्यासाठी सुद्धा थोडा वेळ जायला लागला. बट जेव्हा ते घडलं तेव्हा ते छानच घडलं, म्हणजे <laughs> the rest is the history.
या. म्हणजे आम्ही असं काही गोष्टी ठरवून नाही केल्यात की आपण दोघींनीच राहायचं वगैरे. ऍक्च्युली आमच्या 5 जणींचा ग्रुप आहे.
ग्रुपच आहे.
हां,
हो.
जो सिरियलच्या सेटवरती होता.
सिरियलच्या सेटवरचा, आणि तो आम्ही ऍक्च्युली फॉलो करतो.
हो हो
म्हणजे कुठे फिरायला जायचं तर आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा इथे इथे प्लॅन करतोय, कोण येणार आहे का, जमणार आहे का, किंवा आपण प्लॅन करूयात.
हो, येस.
आता I think 2 दिवस पूर्वीच मी मेसेज केला, व्हॉइस मेसेज, मला एवढी आठवण येते, म्हटलं अरे आपण 5 जणी एकदा लवकर भेटूयात.
हो हो
मग त्याच्यावर आमची चर्चा चालू झाली.
हो.
पण ते आता कसं असतं, प्रत्येकाची आता एक ती मालिका होती म्हणून एक ते काम आमचं एकत्र काम होतं, त्यामुळे आम्ही सतत एकत्र असायचो आणि ते रिझनच होतं की आपला हा प्रोजेक्ट आहे. पण आता कसं झालं, इंडिव्हिज्युअली सगळ्यांचे काही ना काही वेगळे वेगळी कामं सुरू झाली आहेत, कोण कोण आपलं आपलं टाइम स्पेंड करते, फॅमिली टाइम स्पेंड करते. सो पॉसिबल होत नाही की एकत्र येऊन परत त्या सगळ्या गोष्टी करू. पण त्यातल्या त्यात मला वेळ मिळाला.
आणि जॉग्राफिकली सुद्धा जरा पसरलोय आम्ही आता, म्हणजे
पण ते एक असतं ना की आपल्या फॅमिलीमध्ये आपण त्याच फ्रेंड्सना इन्क्लूड करतो, ट्रिप्समध्ये इन्क्लूड करतो, ज्यांच्याशी आपला बॉन्ड अतिशय घट्ट झालेला असतो किंवा आपलं एक नातं निर्माण झालेलं असतं. सो हे केव्हा जाणवलं की नम्रता आपली फार अशी जवळची फ्रेंड आहे, किंवा तुला केव्हा जाणवलं की dnyanada आपली आता झाली आहे, एक बेस्ट फ्रेंड झाली आहे, फक्त आता हाय बायवाली फ्रेंड किंवा कोस्टार नाही राहिली आहे, ती एक जवळची फ्रेंड झाली आहे?
ॲक्च्युली मला तर हे सेटवरच झालं, कारण की बऱ्याच गोष्टी आमच्या काय म्हणतात मेंटॅलिटी इक्वल असल्या कारणाने, म्हणजे नाही 100% नाही म्हणू शकत, पण 70% तरी आमच्या गोष्टी खूप सिमिलर आहेत, विचार करण्याची पद्धत.
पद्धत.
त्याच्यामुळे मग काही काही लागलंच मला तर मी ही पहिली मला आठवते. तर त्यामुळे मग ते असं होतं की हां, काही झालं तरी dnyanadaला एक फोन केला का काही गोष्टी शेअर केल्या तर त्या गोष्टी थोड्याफार मॅनेजेबल होतात किंवा ती समजवते पण व्यवस्थित. मी फटाफट बोलते तर ती हळूहळू सांगणार. ह्या सगळ्या आमच्या दोघींच्या गोष्टी फार वेगळ्या थोड्याफार, त्याच्यामुळे त्या फार एका झोनमध्ये गेल्या असल्या कारणाने मला असं फार पहिलेपासून वाटायचं की बाबा आमच्या ग्रुपमध्ये जर काही आहे तर काही काही गोष्टी मी हिला पटकन सांगू शकते किंवा बोलू शकते. सो असं आहे.
आम्ही दोघी त्यातल्या त्यात जरा जवळपास जाणाऱ्या समवयस्क होतो सेटवरती आहोत. म्हणजे अजूनही आमच्या ग्रुपमध्ये सई आमच्यापेक्षा थोडी मोठी आहे, तनू लहान आहे.